ग्रामीण भागातील वंचित घटकांना घरकुलांचा लाभ मिळावा यासाठी केंद्र सरकारनं सुरू केलेल्या प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेअंतर्गत अनुसूचित जमातीच्या पहिल्या लाभार्थी या अहमदनगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातील लोहगाव येथे राहणाऱ्या शकुंतला हुरिये या ठरल्या आहेत. पंतप्रधान कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी या महिलेच्या घरकुलांची लोहगावात येऊन माहिती घेत पंतप्रधानांना अहवाल सादर केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही महत्त्वाकांक्षी योजना असून शहरी आणि ग्रामीण भागासाठी ही योजना स्वतंत्रपणे राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत दोन हजार सोळा दोन हजार सतरा या आर्थिक वर्षापासून सुरू करून दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस या तीन वर्षात भारताच्या ग्रामीण भागात सुमारे एक कोटी घरकुलांचे बांधकाम करण्यात येणार आहे. यातील घरकुले पंचवीस वर्गमीटर इतक्या क्षेत्रफळाची टिकाऊ आणि आपत्तीरोधक असतील. या घरकुलामध्ये एक स्वयंपाकघर असेल. या व्यतिरिक्त घरामध्ये शौचालयाचं बांधकामास बारा हजार रुपये इतकी जास्तीची मदत देण्यात येणार आहे. या घरकुलांच्या बांधकामाकरिता पूर्वीची आर्थिक मदत वाढवण्यात आली आहे. समतल मैदानी क्षेत्रात पूर्वीची मदत सत्तर हजारनं वाढवून ती आता एक लाख वीस हजार इतकी करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत राज्याचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मतदारसंघातील लोहगाव ग्रामपंचायतीच्या अंतर्गत सोळा प्रस्ताव पास झाले आहेत. त्यातील अनुसूचित जमाती अंतर्गत शकुंतला हुरिये यांनीही अर्ज केला होता. त्यांना घरकुलासाठीची रक्कम प्राप्त होऊन त्यांचं घरकुल याच वर्षात मंजूर होऊन एका वर्षात बांधूनही झाले. याविषयी लोहगाव ग्रामपंचायतीचे सरपंच गणेश चेचरे यांनी अधिक माहिती दिली.
लोहगाव ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेमध्ये आम्ही अनुसूचित जमातीच्या अकरा घरकुलांचं हे केलं, पंचायत समितीला प्रस्ताव पाठवला. त्या प प्रस्ताव दोन हजार सोळा सतरामध्ये पाठवला. एकतीस मार्च दोन हजार सतराला या शकुंतलाबाई जगन्नाथ हुरे यांचं घरकुल पूर्ण झालेलं आहे. त्या आम्हाला अशी माहिती प याच्याहून मिळाली, पी एम ओ ऑफिसवरून ते काही अधिकारी आमच्या गावात आले, त्यांनी अशी माहिती दिली की देशामध्ये या अनुसूचित जमातीमध्ये ह्या बाईचं घरकुल पहिलं आहे, अशी आम्हाला माहिती मिळाली. तर राज्याचे विरोधी पक्षनेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ग्रामपंचायतचा कारभार करतो. तर निश्चितच आम्हाला ही आमची भूषणावह गोष्ट आहे ही.
शकुंतला या लोहगावात आपल्या वृद्ध आईबरोबर एकट्याच राहतात. शकुंतलांचे पती वारल्यानंतर आईची, मुलीची आणि घरची जबाबदारी त्यांच्यावर येऊन पडली. हाताला काम नसल्यानं त्या लोकांच्या शेतात खुरपणीसाठी जातात. त्यातून मिळणाऱ्या तुटपुंज्या पैशावरच त्यांचं घर चालतं. गावातल्या असलेल्या जागेवर एका पत्र्याच्या शेडमध्ये शकुंतला हुरिये राहत असत. त्यांनी यापूर्वीही आवास योजनेसाठी प्रयत्न केले होते, मात्र रक्कम पुरेशी नसल्यानं आणि त्यात लाभार्थीलाही वाटा उचलावा लागत असल्यामुळे ते शक्य झालं नव्हतं. मात्र यावर्षी सुरू झालेल्या योजनेमध्ये एक लाख वीस हजारांची मदत दिली गेल्यानं त्यांचं घरकुल पूर्ण झालं असून त्या आपल्या हक्काच्या घरामध्ये राहायलाही गेल्या आहेत.
तिची परिस्थिती लय अवघड होती, छोटंसं घर होतं माझं. मग मी ग्रामपंचायतमध्ये गेले, त्यांना कागदपत्र दिले, त्यांनी अर्ज दिला त्यांना. मग ते म्हणे तुम्हाला घरकुल येईन म्हणे मंजूर होऊन, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक येईन यांच्या मग घरकुल मग आलं मंजूर होऊन. मग त्यांनी सांगितलं मला.
मग त्याच्यानंतर मग तिने म्हणलं आता मी एकटी बाई माणूस, मी कुठून इट आणणार, कुठून दगड आणणार, कुठून बांधणार म्हणलं मी. तर मग तिने ते एक मिस्त्री पाहिला ग्रामसेवकनी, सरपंचनी. मग त्या मिस्त्रीला म्हणे हे सगळं तुम्ही पहा म्हणे. मग मी हप्ता आला का त्या मिस्त्रीला द्यायचे, त्या मिस्त्रीने सगळं पाहिलं. मग माझ्याकडं कुणीच नव्हतं ना मग पळायला लावायला माणूस, मग तरी आई मी कुठं पळणार, गडी माणूस नव्हतं माझ्या हातात.
किती हं. किती पैसे आले तुम्हाला? कसे कसे आले? कसे?
एक लाख वीस हजार आले होते.
हं, हं. ते कसं कसं विनियोग केला तुम्ही त्याचा?
ते तीन टप्प्याने आले ते पैसे थोडे थोडे.
हं, हं. हं.
पहिले किती आले
प
पहिले तीस हजार आले ते, पाया भरला का तेव्हा तीस हजार आले.
दुसऱ्या टप्प्यात?
मग त्याच्यानंतर दुसरा हप्ता आणि एक महिन्याने आला. मग ते चौकट लेवल झाली का मग ते दुसरा हप्ता आला, तर मग डायरेक्ट ते तीस हजाराचा हप्ता आला.
हं, हं. अच्छा. मग आता आता हे तुम्हाला घरकुल मिळालं आहे, कसं वाटतं तुम्हाला आता? किती समाधानी?
नाही आता चांगलं वाटतं ना मला, पाण्या पावसाचं पक्कं घर झालं आता.
आता तुम्ही गावात किती वर्षापासून राहतात?
इथं ना पंचवीस तीस वर्ष झाली इथं राहून,
हं. पंचवीस तीस वर्ष तुम्हाला काही मिळालं नाही, आत्ता मिळालं आहे.
काहीच नाही मिळालं तेव्हा.
मग आता मिळालं, कसं मिळालं मग काय वाटतं?
हां, मग ग्रामपंचायतमध्ये मी अर्ज दिलता ना,
हं, हं.
माझी राहायची सोय नाही काही नाही.
याच्यापूर्वी पण अर्ज दिले होते का?
हां, मागं दिले होते पण ते कसे थोडे पैसे होते ना, त्याच्यामुळे मी मनावर नाही घेतलं मग घराचं.
हं, हं, हं.
मग तेवढ्या थोड्या पैशामध्ये घर होत नाही ना, मग माझ्याकडे का रुपये आहे का मग ते बांधायला,
हं, हं.
मग त्याच्यामुळे मी बांधित नव्हते.
आता हे घर उभारण्यासाठी तुम्ही स्वतःचे किती पैसे लावलेत काय?
एक मिनिट.
हां,
स्वतःचे किती पैसे घातले का काय याच्यात?
नाही नाही खायलाच महाग आहे, माझ्याकडे कायचे पैसे स्वतःचे घालायला.
बरोबर.
खुरपून शंभर रुपये हजेरीनं काम करते, दोन दिवस भरा त्यात दोन पोटा भरायचे मला.
पण त्या दिवशी त्या दिवशी तुमच्याकडे काही लोक आले होते, त्यांनी तुम्हाला दिल्लीवर फोन करायला बोललं बोलले होते.
हं.
कोणाशी बोलले तुम्ही? दिल्लीला फोन झाला त्यावेळेस कोण होतं? कोण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बोलले का त्यांचे अधिकारी बोलले तुमच्याशी?
आता कोण बोलले, हिंदीमध्ये बोलले, आता मला तरी काय माहिती.
काय काय चर्चा झाली? काय बोलले?
हं?
काय बोलले तुमच्याशी?
ते म्हणले तुमचं घर झालं का तयार, पैसे भेटले का तुम्हाला सगळे हप्ते?
हं,
म्हणलं भेटले, घर तयार झालं. मग किती दिवस झाले? म्हणलं तीन महिने झाले घर बांधून.
हं.
एवढं बोलले फक्त फोनवर.
पंतप्रधान आवास योजनेची माहिती वेबसाईटवर अपलोड केली जात असल्याने प्रधानमंत्री कार्यालयाचे यावर बारीक लक्ष आहे. त्यातूनच या वर्षीच्या योजनेच्या पहिल्या लाभार्थी या शकुंतला होरिये या ठरल्या असल्यानं पंतप्रधान कार्यालयाच्या काही अधिकाऱ्यांनी राहाता पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांसमवेत लोहगाव येथे येऊन घरकुलाची पाहणी केली. ही योजना राबवताना लोहगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि सदस्यांनी शकुंतलाबाईंना घरी बांधकामासाठी योग्य मदत आणि मार्गदर्शन केल्यानंतरच स्वतःच्या घरामध्ये जाण्याचं स्वप्न त्यांचं पुरं होऊ शकलंय. घर तर मिळालं, मात्र या सरकारनं आमच्यासारख्या महिलांना कायमस्वरूपी उत्पन्नाचं साधन उपलब्ध करून दिल्यास रोजच्या पोटपाण्याचा प्रश्नही सुटेल, असं शकुंतलाबाईंचं म्हणणं आहे. News reporter Nitin Shelke, S nine media, Rahata.